बाप्पा, बैठक पार पडली सिरसाळ्यामध्ये तुमच्या पक्षाच्या वतीने, काय चर्चा झाली?
हे बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला विनम्र सांगतो, ही बैठक म्हणून असं काही नियोजन नव्हतं. मी मिरवटला सप्त्याच्या कार्यक्रमाला भेट द्यायला आलेलो, त्याच्यामुळं परळीतून परत सिरसाळ्याला एक दोन जणांनी मला चहाला बोलवलं. मग जाता जाता सगळ्याला भेटायचं असं तर नियोजन झालं. त्याच्यामुळे एक 10-15 गावचे लोकांना सगळ्यांना बोलवलं, तर बसायला कुणाच्या इथं बसायचं म्हणून त्यांनी मला इथं बसू, पण बैठक वगैरे असं काही विषय नाही. आमची सहज चर्चा की बाकी काही नाही, किंवा कुणाच्या अडीअडचणी काय, कुणाचं काय. आता खासदार म्हणून जे काही माझ्याकडे कामं असतील किंवा लोकांच्या अडचणी असतात, कुठला जलजीवन मिशनचं पाणी आलं नाही, कुठला रस्ता नाही, कुठला एखादा पुलाचा विषय आहे, कुणाच्या ज्या विकास कामाच्या बाबतीत जे लोकांच्या अडचणी आहेत किंवा सार्वजनिक जीवनामध्ये एखादी गोष्टीची काही अडचण येते ती सोडवण्यासाठी जी खासदार म्हणून माझ्याकडे विषय येतात किंवा बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या गोष्टी येतात त्या सोडवण्यासाठीचे जे विषय आहेत त्यांच्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा झाली. बाकी दुसरा पक्षाची बैठक नाही.
बाप्पा, जिल्ह्यात रेल्वेचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधीपर्यंत पूर्ण?